शहरात अनेक वर्षांपासून असलेल्या किल्ला तलावाचा सध्या विकास झालेला आहे. वर्षानुवर्षे या ठिकाणी हा तलाव आहे. या तलाव आवारात रोज शेकडो पर्यटक भेट देत असतात. या तलावाच्या तिन्ही बाजूने प्रवेशद्वार असून तलावाचे मुख्य व पहिले प्रवेशद्वार अशोक सर्कल नजीक आहे. तलावातील पांढरे शुभ्र पाणी आपल्याला नेहमीच आकर्षित करते. किल्ला तलावाचा सभोवतालीचा परिसर सुमारे 3 किलोमीटरचा आहे. या सभोवताली अनेक ठिकाणी बसण्यासाठी बाकड्यांची सुविधाही करण्यात आलेली आहे. तसेच बाजूने पेवर्स देखील घालण्यात आलेले आहेत. सुरक्षा कठडा देखील आहे. त्यामुळे परिसरात फिरताना वेगळीच अनुभूती येते. तलावाच्या बाजूने संरक्षण जाळी बसविण्यात आलेली असून शिवाजीनगर बाजूने अद्यापही तलाव नागरिकांची ये जा असते. या तलावाच्या आवारात लहान मुलांसाठी मनोरंजनाची काही साहित्य आहेत. त्यामुळे मुलांना ते नेहमीच आकर्षण वाटते. डायनासोरसारखा प्राणी येथे येणाऱ्या पर्यटकांचे मन आकर्षित करतो. तलाव आवारात 2 ते 3 ठिकाणी डायनासोरची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. त्याचा आनंद अनेक पर्यटक नेहमीच घेतात. विद्यार्थ्यांचा हा आकर्षणाचा बिंदू ठरलेला आहे. तसेच गेंडाही या ठिकाणी असून त्या ठिकाणी फोटो काढण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी रेल्वेगाडी, झुलता पाळणा व इतर खेळण्यांची साहित्यही येथे उपलब्ध आहेत. त्यामुळे त्यांचे मनोरंजन तर होतेच, शिवाय तलावाच्या विकासानंतरही साहित्य येथे ठेवण्यात आलेले आहे. तलाव आवारात सकाळी फिरावयास येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे जिमचे साहित्यही येथे ठेवण्यात आलेले आहे. त्याचा लाभ अनेकजण घेतात. श्रीमूर्ती विसर्जनासाठीही छोटी विहीरही या ठिकाणी आहे. गणेशोत्सव असल्यामुळे त्याची रंगरंगोटीही करण्यात आलेली असून तलावाला लागून देशातील सर्वात मोठा तिरंगा झेंडा या ठिकाणी आहे. काही कारणामुळे सध्या झेंडा खाली उतरविण्यात आला आहे. मात्र हे बेळगावचे वैभवच म्हणता येईल. दूरवरून देखील हा तिरंगा दिसून येतो. या किल्ला तलावाचे सौंदर्य जवळून पाहण्यासारखे आहे. यामुळे एकदा तरी प्रत्येकाने या तलाव आवारात नक्कीच भेट द्यावी. किल्ला तलावात विविध ठिकाणी कारंजे बसवण्यात आलेले आहेत. मात्र सद्यस्थितीत हे कारंजे बंदच स्थितीत आहेत. त्यामुळे येथे शुल्क देऊन ये जा करणाऱ्यातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. तरी देखील याकडे दुर्लक्षच केले जाते. तलावाच्या मध्यभागी छोटे बेट आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडे व झुडपे वाढलेले आहेत. त्याचा वापर सध्या झालेला नाही. त्या ठिकाणचा विकास केल्यास हे वैभवच होणार आहे. यासाठी प्रशासनाने देखील पुढाकार घेण्याची गरज बनलेली आहे.
किल्ला तलाव आवारात फिरावयास येणाऱ्यांची संख्या मोठी असल्याने तलावात बदकही पोहताना वारंवार दिसतात. यामुळे हे वेगळेपण वाटते. पर्यटकांसाठी बोटिंगचीही सुविधा येथे करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्यटक नेहमीच भेट देत असतात. अशा बोटही उपलब्ध आहेत. अनेक पर्यटक बोटिंगचा नेहमीच आनंद लुटतात. या तलावाचे दुसरे प्रवेशद्वार राष्ट्रीय महामार्गानजीक आहे. हे प्रवेशद्वार कधी कधी खुले केले जाते. तसेच तिसरे प्रवेशद्वार मेटगुट हॉस्पिटल नजीक आहे. ते प्रवेशद्वार नेहमीच बंद असते. मात्र हे प्रवेशद्वार देखील आकर्षक करण्यात आलेले आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.